नमस्कार, मी डॉक्टर ईशा. डॉक्टर ईशाच पॅलेटमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण एकदम इंटरेस्टिंग माहिती बघणार आहोत, अर्थातच आरोग्यविषयकच, पण रोजच्या जीवनामध्ये तुम्हाला ती नक्कीच उपयोगी पडेल आणि वैविध्यपूर्ण असं काहीतरी तुमच्या ज्ञानात आज भर पडेल एवढं मात्र नक्की. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माहिती काय बघणार आहोत तर आयुर्वेदामध्ये अशा काही गोष्टी सांगून ठेवल्यात ना की ज्याला आपण आजच्या भाषेमध्ये अँटीडोट असं म्हणू शकतो. म्हणजे एखादी गोष्ट बाधली तर ती ब बाधू नये म्हणून त्याचा उतारा काय किंवा त्याचं सोल्युशन काय, तर त्याला म्हणतात अँटीडोट. म्हणजे एखाद्या गोष्टीचं अजीर्ण झालं तर मग त्याला पर्याय काय, तर असं पण काही निवडक गोष्टी आज बघूयात, मग नंतर नेक्स्ट आपण ही सिरीज चालू करूयात असं मला वाटतं. तर पहिली गोष्ट आज आपण बघूयात ती म्हणजे पुरणपोळी. पुरणपोळी चं अजीर्ण होणं हे काही अनकॉमन नाही आहे, पण पुरणपोळी अगदी इतकी काही वाईट नाही आहे. हां, तिच्यामध्ये आपल्याला परंपरागत आलेलं आपलं ते खाद्य आहे आणि आपल्या सगळ्या सणवारांमध्ये, बऱ्याच साऱ्या सणवारांमध्ये पुरणपोळी असते. पण ती पुरणपोळी पचायला जड असते हे सगळ्यांना माहिती आहे, अजीर्ण होतं तिचं. त्याच्यात बाधणारा घटक कुठला आहे तर तो म्हणजे की हरभरा डाळ. मग आता या हरभरा हरभरा डाळ बाधते का, तर तिच्यामध्ये वृक्षगुण असतो, म्हणजे कोरडेपणा असतो, त्याच्यामुळे ती वात वाढवते. दुसरं म्हणजे की ती पुंसत्वाचा नाश करणारी, म्हणजे वीर्यशक्ती किंवा शुक्र धातूचा नाश करणारी आहे, म्हणजे पुरुषांची जी काही वीर्यशक्ती असते तिचा, असा हरभरा सांगितलेला आहे. मग त्या त्या त्याच्या त्या बाधक गुणाला कॉम्पन्सेट करण्यासाठी म्हणून पुरणपोळी तुपाबरोबर खायची. तूप का तर ते स्निग्ध असतं म्हणून पुरणपोळीचा म्हणजे जो हरभऱ्याचा जो वृक्षपणा आहे तो कॉम्पन्सेट होतो. दुसरं म्हणजे त्या हरभऱ्याचा जो काही बाधक गुणधर्म आहे त्याला मारणाऱ्या अजून एक गोष्ट म्हणजे की आंबट चव किंवा आंबट गोष्टींबरोबर ती पुरणपोळी खाल्ली पाहिजे. म्हणून कटाची आमटी की ज्याच्यामध्ये आमसूल किंवा चिंच वापरलेलं असतं, म्हणून पुरणपोळी खाताना तुपाबरोबर, कारण ते स्निग्ध असतं. तूप नसेल तर दुधाबरोबर, कारण ते तेही स्निग्ध असतं पण अर्थात तुपा इतकं नाही. आणि दुसरं म्हणजे की कटाच्या आमटीबरोबर खाल्ली पाहिजे. आणि तिसरं की जे बऱ्याच जणांना माहिती नसेल तुम्हाला, की पुरणपोळीचं जर अजीर्ण झालं तर किंवा पुरण बाधू नये म्हणून त्याचा जो अँटीडोट सांगितला आहे तो म्हणजे की काकडी. म्हणून आपल्याकडे सणावाराला जेव्हा आपण पुरणाचा स्वयंपाक केला जातो तेव्हा त्याच्याबरोबर काकडीची कोशिंबीर हमखास केली जाते. म्हणजे पुरणाचं आणि काकडीचं किती शत्रुत्व असावं, तर तुम्ही जर एकीकडे पुरण करत असाल गॅसवर आणि शेजारी जर तुम्ही काकडी किसत असाल तर त्या काकडीतलं थोडं पाणी जरी उडलं ना पुरणामध्ये तरी पण ते पुरण आवळून येत नाही, इतकं पुरणाचं आणि काकडीचं शत्रुत्व आहे. त्यामुळे पुरणपोळी खायची तर त्याचे अँटीडोट आज तुम्हाला कळले की का तुपाबरोबर खायची, का कटाची आमटी पाहिजे आणि का सगळ्यात महत्त्वाचं की काकडीची कोशिंबीर त्याच्यासोबत पाहिजे म्हणजे पाहिजेच. पुढचा पदार्थ आपण बघूयात, तो म्हणजे की असाच हरभरा डाळीचा एक पारंपरिक पदार्थ आहे, तो म्हणजे ढोकळा. ढोकळ्याबद्दल पण खूप साऱ्या मिसकन्सेप्शन आहे, ढोकळा चांगला नाही आहे, वाईट आहे वगैरे वगैरे. पण हा आपल्या परंपरेत, भारतीय परंपरेतला पदार्थ आहे, जरी महाराष्ट्रीयन नसला तरी पण. तो कसा करून खातात परंपरेनुसार, तर तो आंबवून खातात. त्याचं कारणच ते आहे की हरभरा डाळीमध्ये पुन्हा तेच की कोरडेपणा आहे आणि दुसरं म्हणजे की वीर्यशक्तीचा ती नाश करते आणि हे तिचे गुणधर्म बाधू नये म्हणून ढोकळा हा आंबट गोष्टींबरोबर खाल्ला पाहिजे आणि त्याच्यातला कोरडेपणा कमी करण्यासाठी म्हणून त्याला फोडणी दिली गेली पाहिजे. म्हणून आंबवलेला ढोकळा, त्यासोबत खजूर आणि चिंचाची चटणी आणि त्याला तुपाची फोडणी, प्रेफरेबली तुपाची फोडणी दिली पाहिजे. आजकाल तेलाची देतात पण तुपाची फोडणी दिलेला ढोकळा हा जो पारंपरिक पद्धतीने चालत आलेला ढोकळा आहे तो जर खाल्ला तर तुम्हाला बाधणार नाही. आणि जर इन्स्टंट ढोकळा जे आज जे काही फॅड आलेला आहे की आम्हाला वेळ नसतो आंबवायला वगैरे वगैरे, तर त्याच्यामुळे जास्त त्रास होऊ शकतो. त्याच्यात सोडा घातलेला असतो, तो अजूनच जास्त घातक होतो. म्हणून पारंपरिक पद्धतीने बनवून जर ढोकळा खाल्ला तर तो तुम्हाला निश्चितच बाधणार नाही. आता बघूयात भात. भात असा पदार्थ आहे ना की जो आपल्या रोजच्या आयुष्यातला आहे, म्हणजे भाताशिवाय भारतीयांचं पान हलत नाही. कमी जास्त प्रमाणात लागत असेल, नॉर्थ इंडियन कमी खातात, साऊ साऊथ इंडियन जास्त भात खातात, आपण मध्य भारतीय महाराष्ट्रीयन वगैरे लोक आहेत ते मीडियम भात खातो वगैरे, पण भात आपल्याला लागतोच. आणि प्रॉब्लेम कुठं येतो, नाही मग साखर वाढते, वजन वाढतं, पोट सुटतं, मग भात खायचा नाही. तर ॲक्च्युली निसर्गाने त्या भाताचा अँटीडोट, म्हणजे भाताने वजन वाढतं ना, तर त्याचा अँटीडोट त्याच्यामध्येच देऊन ठेवलेला आहे. तर तांदूळ शिजवताना त्याच्यावरचं जे खळ असतं किंवा जे पाणी असतं त्याला हिंदीमध्ये चावल की गंजी म्हणतात नॉर्थ इंडियन लोक, आणि आपण त्याला भाताची पेज म्हणतो, जे भाताचं वरचं पाणी येतं किंवा भाताची खळ म्हणतो, ती जर तुम्ही घेतली तर ती वजन कमी करते. म्हणजे भाताने वाढणारं वजन तुम्ही कशाने कमी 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 करू शकतात, भाताच्या पेजेने किंवा चावल की गंजीने. मी मागे पण याच्यावर व्हिडिओ बनवला आहे की भूक जर तुम्हाला कडकडून लागायची असेल तर तुम्ही ही भाताची पेज नियमित खायला पाहिजे. पूर्वीच्या काळी भाताची पेज बनायची कारण स्वयंपाक जो होता तो चुलीवर किंवा पातिल्यामध्ये तो भात शिजवला जायचा. आता चूल जरी नसली तरी आपल्याकडे गॅस आहे, पण पातिल्यामध्ये भात शिजवणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यामध्ये पाणी एक्स्ट्रा टाकून त्याच्यावरचं जे काही खळ आहे ती काढून घ्यायची आणि जर ती जर घेतली तर ती वजन कमी करते आणि धातूंचं सुद्धा पोषण करते आणि तुमची भूकसुद्धा चांगली ठेवते. म्हणून वजन कमी करण्याचा जाता जाता सोपा उपाय मी तुम्हाला सांगते, ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी भात खाऊ नका, पण मग भाताची पेज खा, वजन कमी व्हायला मदत होईल. सो भाताचा अँटीडोट भाताची पेज आहे. अजून एक पदार्थ आत्ताच नुकताच उन्हाळा होऊन गेला, तर तो म्हणजे की आंबा वर्षातनं एकदाच येतो म्हणून आपण तो भरपूर खातो, पण ह्या आंब्याने आंबा बाधू नये म्हणून, आंबा पचायला जड असतो, कधी कधी आंब्यामुळे जुलाबसुद्धा होतात कारण किंचित पित्त वाढवणारा असतो आणि पचायला जड असतो, त्यामुळे अपचनातनं अजीर्णातनं जुलाब होतात. तर ह्या आंब्याने जुलाब होणार असतील तर त्याचा अँटीडोट त्या जुलाबाचा म्हणजे ते जुलाब थांबवण्यासाठी निसर्गाने त्याचंच उत्तर देऊन ठेवलं आहे की आंब्याची साल, आंब्याच्या सालीचं चूर्ण किंवा आंब्याची कोय, त्या कोयच्या आतले जो जो मगज असतो तो जर भाजून त्याचं जर चूर्ण तुम्ही घेतलं तर आंब्याने होणारा अजीर्ण किंवा आंब्याने होणारा जो काही अतिसार किंवा जुलाब आहे तो थांबवता येतो. म्हणून आंब्याच्या होणाऱ्या अजीर्णाचा किंवा जुलाबाचा अँटीडोट त्या झाडामध्येच निसर्गाने दिला आहे. अजून एक म्हणजे की आंब्यामुळे साखर वाढते किंवा आंब्यामुळे जे अजीर्ण होतं त्याच्यामुळे शुगर वाढते. मग मधुमेही व्यक्तींना प्रश्न पडतो की आम्ही मग आंबा खायचाच नाही का वर्षातून एकदा येतो तर, आणि सगळ्यात जास्त डायबिटीस लोकांनाच गोड खावंसं वाटतं, तर त्यांनी आंबा जरूर खा, पण आंब्यामुळे शुगर वाढू नये तर त्या शुगरचा म्हणजे त्या त्याचा अँटीडोट निसर्गाने त्याच्या पानांमध्ये ठेवलेला आहे. म्हणून आंबा खाऊन शुगर वाढली तर आंब्याची दोन पानं, ती पानं गरम पाण्यामध्ये भिजत टाकायची आणि ते पाणी दुसऱ्या दिवशी जर प्यायलात, म्हणजे आंब्याच्या पानांचं पाणी जर तुम्ही प्यायलात तर शुगर कमी करायला मदत होते. म्हणून मधुमेही रुग्णांसाठी जाता जाता एक सोपा उपाय सांगून जाते, जर तुम्हाला तुमची शुगर नियंत्रणात ठेवायची असेल तर आंब्याची दोन पानं रोज रात्री गरम पाण्यामध्ये भिजत घाला आणि दुसरं अर्थात ती पानं पानं वगैरे सगळं स्वच्छ धुवून घ्या आणि त्याच्यातलं चीक वगैरे काढून किंवा त्याची देठं काढून घ्या आणि मग अशी पानं जर व्यवस्थित गरम पाण्यामध्ये जर कुस्करून ठेवलीत आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर ते पाणी प्या, तुमची मधुमेहांची शुगर ही नक्कीच नियंत्रणामध्ये राहील. अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे बिब्बा उठणं. बिब्बा त्याला म्हणतात की बिब्बा उठतो अंगावर. तर बऱ्याच वेळा शहरी लोकांना कदाचित हा प्रकार माहिती नसेल, पण बऱ्याच वेळा गावा गावाकडे काही गावठी उपचारांमध्ये किंवा कुठेतरी बघून वगैरे किंवा कोणीतरी सांगतं की बिब्ब्याचं तेल वापरावं आणि म्हणून बिब्ब्याचे शेवते पाडतात किंवा त्याला तेल म्हणतात बिब्ब्याचं, तर ते बऱ्याच साऱ्या आजारांमध्ये वापरलं जातं. पण ते व्यवस्थित मार्गदर्शनाखाली तज्ज्ञांच्या सल्ल्याने जर ते केलं नाही आणि घरगुती काही उपचार लोक करतात आणि येतात आमच्याकडे, तर त्या त्यावेळेस तो बिब्बा उठतो असं त्याला म्हणतं. तो बिब्बा हा गरम असतो, पित्त प्रकृतीच्या माणसांनी वगैरे तो त्यांना तो जपून वापरायला सांगितला आहे किंवा कसा वापरायचा ते पण सांगितलेलं आहे. पण जर अशा प्रकारे हलगर्जीपणाने जर वापरला गेला आणि त्याचे जर साईड इफेक्ट झाले तर ते साईड इफेक्ट कमी करण्यासाठी म्हणजे बिब्बा हे उपविष सांगितलेलं आहे किंवा म्हणजे आयुर्वेदामध्ये म्हणजे एक प्रकारचं ते पॉयझन आहे, तर त्याचा साईड इफेक्ट कमी करण्यासाठी म्हणून त्याचा अँटीडोट आहे ते म्हणजे कोथिंबीर. तर कोथिंबीरीचा रस पोटातून घेणं आणि ओलं खोबरं, ओलं खोबरं हे पोटातून घ्यायचं आणि त्याला वरतून लावायला सुद्धा कोथिंब कोथिंबीर जी आहे ती वाटून चटणीसारखी फक्त कोथिंबीर दगडावर वगैरे वाटून किंवा मिक्सरवर वाटून तिचा जो काही चोथा आहे कोथिंबीरीचा तो कल्क त्या उठलेल्या भागावर, जिथे कुठे पित्त उठलंय किंवा जिथे ते बिब्बांनी तुम्हाला त्रास दिला ज्या भागावर स्किनच्या, कारण बऱ्याच वेळा स्किन डिसिजेसमध्ये अशा प्रकारे गावठी उपचारामध्ये कोणी काहीतरी सांगतं आणि लोक पेशंट्स असं करून येतात आणि मग आम्ही त्याचे साईड इफेक्ट बघतो. सो ते ॲलर्जिक रिॲक्शन त्याच्यामध्ये जनरेट होते. सो तो त्याचा अँटीडोट आहे. तो बिब्ब्याचा अँटीडोट झाला कोथिंबीर आणि ओलं खोबरं. अजून एक बरेच सारे पेशंट्स मला असं विचारतात की डॉक्टर आम्हाला ॲलोपॅथीची जी मेडिसिन्स असतात ती चालू आहेत आणि बरीच सारी अशी मेडिसिन्स असतात की जी आपल्याला लाईफ लॉंग घ्यावी लागते किंवा बऱ्याच दिवसांपासून घेत असतो, म्हणजे जशी डायबिटीस आहे, हायपरटेन्शन म्हणजे बी पीची गोळी आहे किंवा रक्तपातळ होण्याच्या वगैरे गोळ्या आहेत, अशा काही गोळ्या असतात की ज्या तुम्हाला सडन स्टॉप नाही करतायत जरी आयुर्वेदिक ट्रीटमेंट सुरू केली तरीसुद्धा. आणि मग त्याचा जो काही साईड इफेक्ट शरीरावर झाला असतो तो तो नील करण्यासाठी काही औषध नाही आहे का? तर त्याच्यासाठी एक सोपा घरगुती उपाय तुम्हाला सांगते, तो म्हणजे की रात्री झोपताना एक आर एक चमचा धन्याची पूड एक कपभर गरम पाण्यामध्ये भिजत घालायची, त्याच्यामध्ये एक चमचा खडीसाखर टाकायची. डायबिटीज आहे चालेल का? चालेल, थोड्याशा साखरेने काही फरक नाही पडत हो. आणि अगदीच नसेल घालायची तर तुम्ही स्किप करू शकतात. आणि असं जे मिश्रण आहे ते दुसऱ्या दिवशी सकाळी ते पाणी गाळून प्यायचं, म्हणजे धने आणि खडीसाखर भिजवलेलं पाणी दुसऱ्या दिवशी सकाळी उपाशीपोटी गाळून प्यायचं. हा एक उपाय झाला. दुसरा म्हणजे असंच धने आणि जिरे पूड मिक्स करून अशा प्रकारे त्याचं पाणी दुसऱ्या दिवशी प्यायचं. कधी कधी तुम्ही नुसतं जिऱ्याचं पण पिऊ शकतात, म्हणजे का तर अल्टरनेट करायचं, म्हणजे मॅडमनी सांगितलं तर धन्याचं पाणी घ्यायचं तर रोज धने पाणी धने पाणी धने पाणी, मग सर्दी होणार. सो कुठलीही गोष्ट सांगितली आहे की ती सतत करत राहायचं त्याचे काहीतरी त्याचेही काहीतरी साईड इफेक्ट होतील. म्हणून असं की धने जिरे, नुसते जिरे, मध्येच धने, असं कॉम्बिनेशनमध्ये जर तुम्ही पण हे नियमित जर केलं, तुम्ही रोज जर पाणी घेतलं तर मूत्रमार्गातून जे काही शरीरामध्ये साठलेले जे काही विषाणू असतात, ते टॉक्सिन्स असतात, ते बाहेर पडतात, ज्याला डिटॉक्सिफिकेशन असं आजकाल म्हणतात. So it's a one of the best detoxification medicine. त्याच्यामुळे हा अगदी सोपा उपाय आहे, पण ज्यांना लॉंग टर्ममध्ये अशा प्रकारे ॲलोपॅथीची मेडिसिन्स चालू त्यांनी जरूर हा सुरू करा. नंतर पुन्हा एकदा एक असा प्रश्न येतो, एक जनरल तुम्हाला छोटी जातात एक स्टोरी सांगते की आयुर्वेदिक औषधांचे साईड इफेक्ट होत नाही असं म्हणतात, तर हे खरं आहे का, आणि जर होत नाही तर का होत नाही? तर त्या संदर्भात एक घडलेली घटना सांगते. तर आपल्या पूर्वी म्हणजे बऱ्याच वर्ष झाले तेव्हा जेव्हा आदिवासी जी एक जमात होती, ट्राईब आपण ज्याला म्हणतो, तर तर ती लोकं काही दुखलं खुपलं, त्यांना वेदना झाल्या की एक वनस्पती ते खायचे आणि त्या वन ती वनस्पती त्यांनी घेतली म्हणजे सेवन केलं त्याचं की त्यांचे दुखणं बरं व्हायचं. आणि हे जेव्हा आता इंग्रजांचा वगैरे काळ होता तेव्हा त्यांनी हे ऑब्झर्व केलं की हे असं काहीतरी खातात की म्हणजे हे वेस्टर्न लोकांनी ऑब्झर्व केलं की हे इंडियातली ही जी ट्राईब आहे ही अशी वनस्पती काहीतरी खाते की ज्याने त्यांच्या वेदना कमी होतात. म्हणजे थोडक्यात ह्या वनस्पतीमध्ये नक्कीच असे काहीतरी गुणधर्म आहेत की जे पेन किलर आहेत. मग त्यांनी ती वनस्पती शोधून काढली, म्हणजे त्यांना बघितली कुठली आहे ती वनस्पती, म्हणजे जलवेतस, जिला आयुर्वेदामध्ये वेदनास्थापन गणामध्ये चरकाचार्यांनी, म्हणजे जे ऋषी आहेत आयुर्वेदाचे जे, तर त्या चरक मुनींनी तिला पहिलं स्थान दिलेलं आहे. वेदनास्थापन गण म्हणजे ज्या वनस्पतींनी वेदना ह्या कमी होतात अशा बऱ्याच वनस्पतींचं वर्णन आयुर्वेद ग्रंथामध्ये केले. त्याच्यात पहिल्या नंबरची ती वनस्पती आहे ती म्हणजे जलवेतस. आणि त्या वनस्पतीवर जेव्हा त्यांनी संशोधन केलं तेव्हा त्याच्यातलं त्यांनी एक ॲक्टिव्ह प्रिन्सिपल वेगळं काढलं आणि त्याला नाव दिलं ॲस्पिरिन. आणि त्यांना हे समजलं की हे जे तत्व आहे तेच पेन किलर म्हणून काम करतं. ह्या वनस्पतीमधलं हे जे तत्व आहे ज्याला त्यांनी ॲस्पिरिन नाव दिलं, तर हे वेदनाशामक म्हणून काम करतं. म्हणजे जगातलं सगळ्यात पहिलं पेन किलर जे कुठून काढलं ना त्याचा शोधसुद्धा आयुर्वेदातनं झाला. म्हणजे बऱ्याच वेळा आपण म्हणतो की आयुर्वेदात पेन किलर नाही आहेत, पण जगातलं सगळ्यात पहिलं पेन किलर ॲस्पिरिन ते आयुर्वेदिक वनस्पतीमधूनच शोधून काढलं गेलं. तर त्या वनस्पतीचं जे काही त्यांनी अर्क काढला ज्याला ॲस्पिरिन नाव दिलं, त्याच्यानंतर त्यांना साईड इफेक्ट दिसायला लागले की ॲस्पिरिन घेतल्यानंतर ते अजूनही आजही नोन आहेत की त्याचे गॅस्ट्रायटिस होतो त्याचा, म्हणजे ॲसिडिटी वाढते शरीरातली. मग त्यांना वाटलं की हे आदिवासी लोक ते इतके घेतात, त्यांना कधीच काय त्रास झाला नाही ही वनस्पती घेतल्यानंतर, आपण मात्र त्याच्यातनं जे पेनकिलर तत्व काढलं ते घेतल्यानंतर मात्र त्रास झाला. तर त्याच्यावर पण पुढे संशोधन केल्यानंतर असं आढळलं की जेव्हा तुम्ही ती वनस्पती त्या फॉर्ममध्ये पूर्णच्या पूर्ण फॉर्ममध्ये घेतात, म्हणजे तो त्या वनस्पतीचा पाला म्हणा, त्याचं चूर्ण म्हणा किंवा त्याचा रस म्हणा, त्या फॉर्ममध्ये जेव्हा तुम्ही ती वनस्पती घेतात तेव्हा तिच्यामध्ये एखाद्या गोष्टीने जर बाधणार असेल, एखाद्या ॲक्टिव्ह प्रिन्सिपलनी जर तुम्हाला काही त्रास होणार असेल तर त्याला कॉम्पेन्सेट करणारं तत्वसुद्धा त्या वनस्पतीमध्येच तिथे प्रेझेंट असतं. ते लोक त्याच्यातलं फक्त ॲक्टिव्ह प्रिन्सिपल काढून नव्हते खात आदिवासी लोक, ते वनस्पती तशीच्या तशी सेवन करायचे किंवा त्याचा रस वगैरे काढून घ्यायचे. हेच तुम्ही काय केलं, त्याच्यातलं ॲक्टिव्ह प्रिन्सिपल बाजूला काढलं, म्हणून त्याला त्याचे साईड इफेक्ट करणारे, कॉम्पन्सेट करणारे जे काही घटक आहेत ते मात्र तुम्ही बाजूला काढले आणि सिंथेटिकली ते प्रिपेअर करायला सुरुवात केली कारखान्यामध्ये. म्हणून आयुर्वेदिक मेडिसिन्सचे साईड इफेक्ट का नसतात, तर त्याचे जे काही इफेक्ट, साईड इफेक्ट कॉम्पन्सेट करणारे गुणधर्म त्या वनस्पतीमध्ये इटसेल्फ उपस्थित असतात. जसं मी आंब्याचं सांगितलं की शुगर वाढते तर त्याला कॉम्पन्सेट करणारा गुणधर्म त्याच्या पानामध्येच दिलेला आहे किंवा सालीमध्येच दिलेला आहे. सो अशा प्रकारे निसर्ग हा परिपूर्ण असतो आणि त्याच निसर्गातलं असं तसंच्या तसं औषध हे आयुर्वेदामध्ये वापरलं आहे. त्याच्यातलं फक्त एक एक ॲक्टिव्ह प्रिन्सिपल बाजूला काढा आणि तेवढंच फक्त द्या असं नाही केलं आहे, म्हणून आयुर्वेदाचे साईड इफेक्ट होत नाहीत. अशा प्रकारे आयुर्वेदामध्ये वेगवेगळ्या गोष्टींचा खजिना आहे खरं तर, सांगता सांगता संपणार नाही. अशीच वेगवेगळी वैविध्यपूर्ण शास्त्रीय माहिती घेऊन पुन्हा भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.